जय महाराष्ट्र. मी Sanket Waghmode, Ardour India private limited company प्रतिनिधी. तर आपण आलो आहे मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ या गावामध्ये. या शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये ऑर्डर सीडची विजय ही व्हरायटी लावलेली आहे. आज कटिंग आहे, तुम्ही बघू शकता. टोटल 4 एकराचा प्लॉट आहे. 24,000 रोपं लावलेत या शेतकऱ्यांनी ह्या प्लॉटमध्ये. साधारणतः व्यापाऱ्यांची आमची चर्चा झाली तर व्यापाऱ्यांनी सांगितलं हा पूर्ण टोटल माल 100 टनाच्या वरती निघेल. 4 गाड्या लोडिंगला लावलेल्या आहेत. आज कटिंग चालू आहे. कटिंगमध्ये तुम्ही बघू शकता एकही तुम्हाला वेल वेल्टिंग दिसणार नाही पूर्ण प्लॉटमध्ये. आणि जर मालाची साईज बघायला गेलं तर साधारणतः 2 किलोपासून ते 6, 7, 8 किलोपर्यंत या मालाची साईज आलेली आहे. आणि टोटली 2 नंबर माल ह्या प्लॉटमध्ये कुठेही तुम्हाला दिसणार नाही. अतिशय चांगली साईज आलेली आहे. ह्या प्लॉटला साधारणतः 63 दिवस झालेले आहेत आज. आणि इथून येणारे आतापर्यंत आपण विजय ही व्हरायटी लावायला सांगत होतो शेतकऱ्यांना, कारण की ही व्हरायटी पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये आपण देत होतो. पण आता इथून पुढं जो सीझन येणार आहे जानेवारीपासून पुढं जर शेतकऱ्यांना व्हरायटी लावायची असेल तर तुम्ही विराट ही व्हरायटी लावा. त्याचं कसं आहे, कातडं जाड येतं आहे, त्याच्यामुळं तुम्ही उन्हाळ्यात कटिंग आलं तरी लोडिंगला वगैरे एक्सपोर्ट करताना माल तुमचा डॅमेज होत नाही. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांनाही फायदा होतो त्याचा आणि व्यापारी पण माल पटकन उचलतात. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांनी आवर्जून ऑर्डर सीडची विराट विजय ही व्हरायटी लावा आणि आपल्या शेतामध्ये अनुभव घ्या आणि जास्तीत जास्त उत्पन्न घ्या. धन्यवाद.